नाही, त्याने पकड लाईनच घ्यायची आहे ना.
महालक्ष्मी पहिली चढाई शुभम कारेकर.
हा, तोच त्यांचा फोन होता.
नक्कीच या ठिकाणी शुभम काजरेकर महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून पाहायला मिळते. पहिली चढाई असेल, खोलवर चढाई करावी लागेल कारण सामना माझा बरोबर सुटलाय. पहिली चढाई पाहायला मिळते महालक्ष्मी गराटेवाडी शुभम काजरेकर याच्याकडून. त्या ठिकाणी बोनस केल्याचा प्रयत्न केला जातोय. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली संकेत गुरव याच्याकडून. एक पॉईंट दिला जातोय जय हनुमान वेळवंड संघाला.
का जय हनुमान एक, महालक्ष्मी शून्य. जय हनुमान पहिली चढाई वैष्णव गुरव.
नक्कीच या ठिकाणी वैष्णव गुरव पहिली चढाई पाहायला मिळते आपल्याला, कारण मागाच्या सामने जर विचार जर केला तर कुठेतरी गडबड पाहायला मिळाली ती वैष्णव गुरव याच्याकडून. आता मात्र कमालाची कामगिरी करेल का, कारण जवळजवळ एक गुण मिळालाय. आता मात्र कुठेतरी चूक पाहायला मिळते आपल्याला महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. अति काही संकटात नाही आणि नक्कीच या ठिकाणी संकटात घेऊन जाणार का महालक्ष्मी गराटेवाडी संघाला.
जय हनुमान दोन, महालक्ष्मी शून्य. महालक्ष्मी दुसरी चढाई अतुल गराटे.
आता मात्र अतुल गराटे नक्कीच या ठिकाणी मोठा खेळाडू आहे, मोठी कामगिरी करावी लागेल अतुल गराटे याला महालक्ष्मी गराटेवाडी संघासाठी. अतुल गराटे खोलवर चढाई करताना पाहायला मिळतोय आपल्याला. नक्कीच मोठी कामगिरी करावी लागेल. कुठे गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेला होता अतुल गराटे याच्याकडून. आता मात्र गडी टिपण्याचा दावा केला जातोय अतुल गराटे याच्याकडून. एक पॉईंट दिला गेलाय महालक्ष्मी गराटेवाडी संघाला.
जय हनुमान दोन, महालक्ष्मी एक. जय हनुमान दुसरी चढाई विघ्नेश जिमन.
वेळवंड संघाकडून दुसरी चढाई असेल विघ्नेश जीमन याची. मोठी कामगिरी करावी लागेल विघ्नेश जीमन याला. जसे क्रमांक दहा पाहायला मिळतो, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेला होता विघ्नेश जीमन याच्याकडून. आता मात्र त्या ठिकाणी कुठेतरी पुन्हा एकदा चूक पाहायला मिळते जसे क्रमांक झिरो फोर याच्याकडून. बोनस प्लस वन पॉईंट त्या ठिकाणी मिळतो तो जय हनुमान वेळवंड संघाला.
जय हनुमान चार, महालक्ष्मी एक. महालक्ष्मी तिसरी चढाई अभिजित बारे.
आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून नक्कीच त्या ठिकाणी अभिजित बारे एका मोठा खेळाडू पाहायला मिळेल आपल्याला. मोठी कामगिरी करेल का, कारण जवळजवळ गुणफलक असेल ते वरचढ पाहायला मिळतो जय हनुमान वेळवंड संघ. आणि आता मात्र या ठिकाणी एक गुण दिला गेला अभिजित बारे याला.
जय हनुमान चार, महालक्ष्मी दोन. जय हनुमान तिसरी चढाई शुभम शिंदे नंबर दोन.
या ठिकाणी शुभम शिंदे नक्कीच ज्यांना आपल्या वडिलांच्या पावलांवरती पाऊल ठेवून मैदानामध्ये प्रवेश केला असा शुभम शिंदे चढाई करताना पाहायला मिळेल आपल्याला जय हनुमान वेळवंड संघासाठी. आतापर्यंत पाहायला जर विचार जर केला वरचढ पाहायला मिळतोय जय हनुमान वेळवंड संघ महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून.
त्याला धरायचंच आहे.
आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली गेली होती आणि पाहूया किती गडी बाद दिले गेले गेलेत.
तीन चार तीन बोनस.
चौथा नंबर पण आहे का?
या ठिकाणी सुपर रेड पाहायला मिळाले आपल्याला शुभम शिंदे याच्याकडून.
गेला आता, गेम गेला आता नाही.
जय हनुमान सात, महालक्ष्मी दोन. महालक्ष्मी चौथी चढाई प्रणय मोहिते.
तेवढी त्यांची आहे रे.
आता मात्र प्रणय मोहिते चढाईसाठी असेल, हात मिळवणी केले गेले संकेत गुरव याच्याकडून. आता मात्र शांत संयमीचा खेळ दाखवला गेला संकेत गुरव याच्याकडून.
स्कोर आहे का? जय हनुमान सात, महालक्ष्मी तीन. जय हनुमान चौथी चढाई संकेत गुरव.
आता मात्र स्वतः कर्णधार चढाईसाठी तयार असेल संकेत गुरव, जर्सी क्रमांक आठ पाहायला मिळेल आपल्याला. या खेळाडू मात्र कमालीची कामगिरी केली. आताच्या सामन्याचा विचार जर केला तर कुठेतरी खरोखर सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. आता मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेला होता, प्रयत्न मात्र सफल ठरतोय. नक्कीच या ठिकाणी महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून मोठी कामगिरी करताना पाहायला मिळेल आपल्याला. अभिजित बारे होता, सुंदर कामगिरी केली होती आपल्या सामन्यामध्ये, मात्र संघ कुठेतरी पिछाडीवर पाहायला मिळतोय. बोनस गुण दिला गेलाय जय हनुमान वेळवंड संघाला.
स्कोर आहे का? जय हनुमान आठ, महालक्ष्मी तीन. महालक्ष्मी पाचवी चढाई शुभम गराटे.
आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून शुभम गराटे आता मात्र पुन्हा एकदा हात मिळवणी केली गेली, एक गुण दिला गेला महालक्ष्मी गराटेवाडी संघाला.
स्कोर आहे का? चार आठ. शेवटची चढाई शुभम शिंदे.
तो असंच पाठी जाऊन येईल.
आता मात्र पुन्हा एकदा वेळवंड संघाकडून शुभम शिंदे, बाबू या नावानं प्रसिद्ध असलेला हा खेळाडू जसे क्रमांक बारा पाहायला मिळेल अभिजित बारे. आता मात्र तो थोडीशी चूक पाहायला मिळाली, एक गुण दिला गेला वेळवंड संघाला.
काय गेला आता गेम गेली जात आहे ना.
या ठिकाणी सामना सामना संपलाय, सामना विजयी झालाय तो जय हनुमान वेळवंड संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे महालक्ष्मी गराटेवाडी संघ उपस्थित झाला, कमिटीच्या वतीने हार्दिक आभार.